शेतकरी मित्रांनो, चालू वर्षी उन्हाळ्यामध्ये लिंबाला विक्रमी बाजारभाव मिळाले आणि संपूर्ण महाराष्ट्रात लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना फक्त 2 महिन्यातच लाखो रुपयांचा निव्वळ नफा मिळाला. मित्रांनो, उन्हाळ्यात लिंबाचे उत्पादन मिळवण्यासाठी हस्तबहाराचे योग्य नियोजन करावे लागते. एकदा का हस्तबहाराची फुले येऊन लिंबाची सेटिंग व्यवस्थित झाली की मग उन्हाळ्यात हमखास लाखो रुपये प्रति एकरी मिळतात. आज महाराष्ट्रामध्ये हजारो हेक्टरवर लिंबू बागेची लागवड झालेली आहे. लिंबू बागेमधून लिंबाचे भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी ISO मानांकन प्राप्त व्यंकटेश्वरा speciality fertiliser India private limited यांनी सुवर्णभूमी ब्रँड नेमने लेमन ऑरेंज लाईम स्पेशल म्हणजेच लिंबू स्पेशल हे ऑर्गॅनिक खत 50 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. या ऑर्गॅनिक खताचा वापर करून लिंबाचे विक्रमी उत्पादन मिळवलेल्या लिंबू उत्पादक शेतकऱ्याची यशोगाथा पाहण्यासाठी आपण जात आहोत अहमदनगर जिल्ह्यामधील लिंबाचे आगार म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीगोंदा तालुक्यात. या तालुक्यातील घारगाव या गावामधील प्रगतशील शेतकरी श्री मच्छिंद्र सीताराम शिंदे यांच्या लिंबू बागेमध्ये. मित्रांनो, मच्छिंद्र शिंदे यांची 8 वर्ष जुनी 4 एकरावर लिंबू बाग आहे. चालू वर्षी त्यांना 4 एकर लिंबू बागेमधून हस्तबहाराचे 30 टन लिंबू उत्पादन मिळालं आहे. या 30 टन लिंबू विक्रीमधून फक्त 2 महिन्यातच त्यांना सर्व खर्च वजा करता 12 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळाला आहे. तर मग मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमचे लिंबू बागेचे उत्पादन वाढवायचे असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. शिंदे पाटील नमस्कार.
नमस्कार.
आपलं एकूण क्षेत्र किती आणि त्याच्यामध्ये पिकं कोणकोणती आहेत?
एकूण क्षेत्र 16 एकर, त्याच्यामध्ये निंबू, ऊस, कांदा.
limbu lagwad किती आहे आणि त्याच्यामध्ये व्हरायटी कोणती लावलेली आहे?
limbu lagwad आपले 980 झाडं येतं आणि कागदी गावरान लिंबू लावलेले आहे.
4 एकरामध्ये गावरान लिंबाची लागवड केलेली आहे.
4 एकरामध्ये लागवड केलेली आहे.
आपण तुमच्या या बागेमध्ये उभे आहोत, तर या बागेला किती वर्ष झालेली आहेत?
हां, या बागेला 8 वर्षे झाली, जुनी बाग आहे.
म्हणजे 8 वर्ष जुनी बाग आहे. चालू वर्षी हस्तबहारामधून तुम्हाला या 2 महिन्याच्या कालावधीत एकूण उत्पादन किती मिळालं?
चालू वर्षी हस्तबहाराचं उत्पन्न आम्हाला 30 टन मिळालं.
हां, शिंदे पाटील, आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे बाग तर 8 वर्षाची झाली, तर या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्वाधिक उत्पादन कोणत्या वर्षी मिळालं?
सर्वाधिक उत्पादन आम्हाला चालू वर्षीच मिळालं. प्रत्येक कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून आम्हाला जे काही निंबू स्पेशल सुवर्णभूमीचे खतं दिले ते आम्ही वापरल्यामुळं आम्हाला त्याचं विक्रमी उत्पन्न मिळालं.
त्या खतामुळं काय फायदा जाणवला प्लॉटमध्ये?
खतामुळं जे खतं टाकले त्यावेळेस आपल्या मालाचे फुलधारणा पूर्णपणे झाली, फळ सेटिंग चांगलं झालं, माल चमक आली, माल पोषक म्हणजे पोसला, त्याच्यामुळं अडचण काहीच आली नाही. विक्रमी उत्पन्न त्याच्यामुळं आपल्याला मिळालं.
एकंदरीत तुम्ही वापरलेले जे लिंबू स्पेशल आहे ते इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
इतर शेतकऱ्यांनी 1001% वापरलं पाहिजे हे खत.
चालू वर्षी लिंबू विक्रीचं म्हणजे हस्तबहारात जी लिंबू विक्री झाली त्याचे बाजारभाव कशा प्रकारे मिळत गेले?
आम्हाला 25 ते 170पर्यंत आम्हाला बाजारभाव मिळाला.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 30 टनाची विक्री 25 रुपयापासून तर 170 रुपये किलोपर्यंत झाली. या संपूर्ण विक्रीमधून तुम्हाला एकूण उत्पन्न किती मिळालं?
मला संपूर्ण या विक्रमी उत्पन्न 14 लाख रुपये मिळालं, तर आमचा 2 लाख रुपये त्याच्यात खर्च आला, 12 लाख रुपये निव्वळ नफा राहिला
म्हणजे फक्त हस्तबहाराच्या उत्पादनातून.
उत्पादातून 2 महिन्याच्या.
तुमच्यासारखंच विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील इतर जे लिंबू उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
आम्ही सांगू इच्छितो की जे काही सेंद्रिय खतं येतं, ही लिंबू स्पेशल सुवर्णभूमीचे ही खतं वापरावात अशी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि त्याच्यातून त्याचं उत्पन्न आम्हाला मिळालं आहे, त्याचा रिझल्ट मिळाला आहे. हे सुवर्णभूमीचं जे लिंबू स्पेशल खत आहे हे तुम्ही वापरावा. आणि माझ्या शेजारी काहींनी वापरलं नाही, त्यांना त्याचा रिझल्ट म्हणजे उत्पन्न घेता आलं नाही, आणि मी जे वापरलं तर मला त्याचं उत्पन्न घेता आलं.
ज्या शेतकऱ्यांनी हे खत वापरलं नाही त्यांच्यापेक्षा तुमचं उत्पन्न किती पटीमध्ये वाढलं?
आम्ही 3-4 पटीने उत्पन्न जास्त काढलं त्यांच्यापेक्षा. प्रति कृषी सेवा केंद्राच्या मॅडमने आम्हाला जे वेळोवेळी मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाखाली आम्हाला विक्रमी उत्पन्न मिळालं. चालू वर्षी 8 वर्षात आम्हाला मिळालं नाही, हे चालू वर्षी आम्हाला उत्पन्न मिळालं.
खामकर मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आत्ता आपण ज्या शिंदे पाटलांच्या लिंबाच्या बागेमध्ये उभे आहोत, या बागेचं खत व्यवस्थापन हस्तबहाराचं तुमच्या मार्गदर्शनाखाली झालं होतं. त्याचा फायदा शिंदे पाटलांना असा झाला की त्यांचं चालू वर्षी विक्रमी उत्पादन 4 एकरामध्ये 30 टनांचं मिळालं आणि बाजारभावसुद्धा चांगले असल्यामुळे त्यांना जवळपास निव्वळ नफा 12 लाख रुपये राहिलेला आहे. तर या बागेचं खत व्यवस्थापन तुम्ही हस्तबहाराचं कशा प्रकारे केलं होतं?
सर्वप्रथम आम्ही बागेला 15 दिवसाचा ताण दिला होता सर. नंतर पुढे मग लिंबू स्पेशल 4 बॅग, 4 बॅग प्लॅन्टो, 4 बॅग किसान क्रांती मॅक्स आणि दाणेदार असं या पद्धतीने एकरी खत व्यवस्थापन आम्ही केलं होतं. आणि ते शिंदे पाटलांनी व्यवस्थितरित्या फॉलो करून विक्रमी उत्पादन मिळवलं. तर हे प्रमाण असं होतं, एकरी 75% ऑर्गॅनिक आणि 25% रासायनिक असं होतं.
खामकर मॅडम, आज जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये लिंबू उत्पादक शेतकरी फार आहेत, म्हणजे मोठी प्रमाणामध्ये लिंबाची लागवड महाराष्ट्रात होते. आज अनेक शेतकऱ्यांची ओरड अशी असते की हस्तबहाराचं जे उत्पादन मिळतं ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये येणारं, तर त्यावेळेस बाजारभाव चांगले असतात परंतु उत्पादन मिळत नाही. या उलट शिंदे पाटलांच्या या लिंबू बागेत आल्यानंतर असं पाहायला मिळालं की त्यांना 4 एकरामध्ये 30 टनाचं विक्रमी उत्पादन मिळालं. हेच उत्पादन इतर लिंबू उत्पादक शेतकऱ्यांनी घेण्यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी अहमदनगर जिल्हा सीड पेस्टिसाईड फर्टिलायझर असोसिएशन उपाध्यक्षा या नात्यानं सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते की शेतकऱ्यानं सेंद्रिय शेती करावी. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे. सेंद्रिय शेती म्हणजे विषमुक्त शेती करावी. विषमुक्त शेती केली म्हणजे आपल्याला फळं, भाजीपाला हे सेंद्रिय मिळेल असं मला वाटतं, म्हणजे सर्वांनाच वाटतं, पण कृतीमध्ये कोणी आणत नाही. यासाठी प्रयत्न करावा अशी मी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करते. तर शिंदे पाटलांना सेंद्रिय शेतीसाठी सुवर्णभूमीचं लिंबू स्पेशल हे प्रति एकरी 4 बॅग लिंबू स्पेशल, 4 बॅग प्लॅन्टो, 4 बॅग किसान क्रांती मॅक्स दाणेदार या पद्धतीने खतं दिलेली आहेत. तर त्यांनी ते सर्व खतं टाकून विक्रमी उत्पादन घेतलं आणि सुरुवातीला सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही पाण्याचा ताण 15 दिवसाचा दिला होता आणि त्यानंतर हे खत व्यवस्थापन केलं. तर त्या खत व्यवस्थापनामुळं त्यांना भरपूर असा आर्थिक फायदा झाला. तर लिंबामध्ये फुलकळीचं प्रमाण जास्त राहिलं, फुलगळ कमी झाली आणि लिंबाला खवड्या रोग डिंक्या आला नाही. त्यामुळं फळांची साईज, चकाकी ही चांगल्या पद्धतीने आम्हाला मिळाली. तर मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छिते, प्रतीक कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून हे सर्व मार्गदर्शन आम्ही शिंदे पाटलांना, इतर सर्व शेतकऱ्यांना करतो आहोत. शेतकऱ्यांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि विषमुक्त शेती करावी अशी मी कळकळीची विनंती सर्व शेतकरी बांधवांना करते. त्याचबरोबर सुवर्णभूमीचे ऊस स्पेशल, कांदा स्पेशल, लिंबू स्पेशल, प्लांटो, किसान क्रांती मॅक्स, आले स्पेशल, हळद स्पेशल, मका स्पेशल असे सर्व पीकवाईज स्पेशल खतं उपलब्ध आहेत. तरी ते सर्व शेतकरी बांधवांनी वापरावीत अशी मी सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करते.
सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार.
नमस्कार.
आज सुवर्णभूमीचे सन्माननीय तांबे साहेब आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्यांना त्यांचे जे प्रॉडक्ट आहेत त्याबद्दल काही माहिती आपण विचारणार आहोत आणि ती सर्व शेतकरी बांधवांना उपयुक्त ठरेल. नमस्कार तांबे साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम मला असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की चालू वर्षी आम्ही या शिंदे पाटलांना लिंबू स्पेशल जे खत दिलं होतं ऑर्गॅनिक, त्यामध्ये नेमकं काय आहे की त्याचा रिझल्ट शेतकऱ्यांना दिसतोय?
बरोबर आहे. तर सर्वप्रथम आपले जे खतं बनवले जातात सुवर्णभूमीचे, तर ते बनवताना प्रेसमडचा उपयोग केला जातो. PM base म्हणजे प्रेसमड बेस असतात, मॉलसिस बेस. तर त्यामुळे ते अगोदर जमिनीत टाकल्यानंतर ते रिॲक्टंट म्हणून काम करतात, म्हणजे भूसुधारण्याचं काम करतात. त्यानंतर मुळ्यांची संख्या वाढवतात. त्यात जे काही घटक दिलेले आहेत, NPK तर काही प्रमाणात आहेच, पण ॲक्टिव्ह थोडक्यात ऑर्गॅनिक कार्बन जो आज जमिनीत कमी पडत चाललेला आहे आणि त्यामुळे जमिनाची सुपीकता कमी होत चाललेली आहे, तो आपण डायरेक्ट उपलब्ध करून दिलेला आहे. परिणामी काय होतं आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, उपलब्ध अन्न घटक पटकन पीक केले जातात, पिकाला दिले जातात.
शाखीय वाढ जास्त होते आणि फुलधारणा आणि फळधारणासुद्धा त्याची चांगली होते.
शेतकरी बांधवांनी याचा कोणत्या पिकासाठी कसं व्यवस्थापन करावं असे याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
आत्ता काय झालं, सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनत चाललेली आहे. त्या गरजेची पूर्तता करण्यासाठीच सुवर्णभूमी कंपनीतर्फे क्रॉपवाईज वेगवेगळे खतं मार्केटला येत चाललेले आहेत की जसे लिंबू स्पेशल आहे, ज्याचा उपयोग आपण लिंबुनीमध्ये करतो. त्याचप्रमाणे शुगरकेन स्पेशल येतं, कांदा स्पेशल येतं, भाजीपाला स्पेशल येतं, मका स्पेशल येतं, आले हळद स्पेशल येतं. असे विविध प्रकारचे क्रॉपवाईज खतं कंपनीतर्फे बाजारात येत आहेत. त्याचा उपयोग शेतकऱ्यांनी करावा आणि उत्पादनात वाढ करून घ्यावी.
तांबे साहेब, हा जो बाग दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये सुवर्णभूमीचं लिंबू स्पेशल खत वापरलेलं आहे, त्याबद्दल शेतकऱ्यांना काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
आता आपण पाहतच आहात की एवढी उष्णता असतानाही बाग पूर्ण हिरवागार आहे. काय होतं आहे की रासायनिक खताचा जर आपण वापर केला आणि जर त्याला उष्णता वाढली आणि पाण्याचा जर ताण बसला तर एवढा बाग हिरवागार राहत नाही आणि उत्पादनही खूप प्रमाणात कमी होतं, खूप जास्त कमी होतं. तर सध्या आपण पाहतात की ह्या वर्षी त्यांनी सुवर्णभूमीचं लिंबू स्पेशल हे खत वापरलं आहे, ऑर्गॅनिक खताचा उपयोग केला आहे, ज्यात जैविक खतं आणि ऑर्गॅनिक खतामुळं काय होतं की जमिनीला हानी पोहोचत नाही, पिकालाही हानी पोहोचत नाही. थोडक्यात जमीन सुपीक बनते, पिकाचं उत्पादनही वाढतं आहे, फलधारणा फुलधारणा जास्त प्रमाणात होते आणि उत्पादनात वाढ होते. गेल्या 8 वर्ष जेवढं उत्पादन त्यांना निघालं नव्हतं तेवढं विक्रमी उत्पादन त्यांनी ह्या वर्षी घेतलेलं आहे. उत्पादनात तर वाढ झालीच चालू वर्षी, परंतु त्याचबरोबर त्यांना बाजारभावही चांगला मिळाला. परिणामी त्यांचा दुहेरी फायदा झाला. उत्पादन चांगलं निघालं, मार्केटला एक नंबर माल म्हणून त्यांच्या मालाची विक्री झालेली आहे आणि बाजारभावही चांगला मिळाला, त्यामुळे ते खूप समाधानी आहेत. आणि हेच समाधान आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहण्याचं भाग्य सगळ्यांना मिळावं, त्यामुळं सगळ्यांनी सेंद्रिय खताकडे वाटचाल करून आपल्या उत्पादनात वाढ करून घ्यावी.
निश्चितच तांबे साहेबांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं आहे की आज वाढत्या रासायनिक खतांच्या किमती शेतकऱ्यांना परवडणाऱ्या नाहीत आणि जैविक खताच्या किमती जरा स्थिर आणि माफक दरामध्ये आहेत, तरी शेतकरी बांधवांनी निश्चितच याचा योग्य असा वापर करावा, त्याची जास्तीत जास्त उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करावा आणि यासाठी सुवर्णभूमीचा जो प्रयत्न आहे, आपली वसुंधरा वाचवण्याचा जो प्रयत्न आहे, जैविक खताच्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा जो त्यांचा उपक्रम आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील की शेतीमध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं प्रगती करायची असेल तर शेती व्यवस्थापन गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि पीक व्यवस्थापन यासाठी वेळोवेळी तांबेसाहेब, प्रति कृषी सेवा केंद्र, त्याचबरोबर सुवर्णभूमी आणि तालुक्याचे सर्व कृषी अधिकारी याच्यामध्ये मार्गदर्शन करत असतात. पण शेतकऱ्यांनी तो सल्ला मानावा अशी मी माझ्या वतीनं निश्चितच सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रामराव दिवटे. आत्ता आपण शिंदे पाटलांच्या या बागेमध्ये आहोत.
पाठीमागं जर पाहिलं तर एकदम हिरवीगार अशी बाग दिसते आणि चालू वर्षी विक्रमी बाजारभाव मिळाल्यामुळे शिंदे पाटलांना निव्वळ नफा 2 महिन्यामध्ये हस्तबहारामधून 12 लाख रुपये राहिलेला आहे. अशीच लिंबाची बाग तुम्हालासुद्धा लावण्याची जर इच्छा असेल तर आपल्या कर्जतचे विभागीय कृषी अधिकारी श्री रामदास नामदेव दरेकर सर यांनी सिलेक्शन तंत्रज्ञानातून एक नवीन व्हरायटी विकसित केलेली आहे. त्या व्हरायटीची खासियत अशी आहे, लागवडीनंतर फक्त 1.5 वर्षामध्ये उत्पादनाची सुरुवात होते आणि ज्यावेळेस ह्या व्हरायटीला लिंबांची सेटिंग होते त्यावेळी जसे द्राक्षाचे घड लागतात त्या घडाप्रमाणे लिंबाची सेटिंग होते आणि फळांची साल जाड आहे, ट्रॅव्हलिंगमध्ये प्रॉब्लेम नाही, त्याच्यामुळं मालाला चमक आहे, चाकाकी आहे, लिंबाची साईजसुद्धा चांगली आहे, त्याच्यामुळं बाजारभावसुद्धा चांगले मिळतात. जर कुणी नवीन शेतकऱ्याला ही व्हरायटी जर लावायची असेल तर दरेकर सरांच्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे, तर सर्वांनी तो व्हिडिओसुद्धा अवश्य पाहावा.
आय बटनवर क्लिक करून आधुनिक शेती व शेतीपूरक व्यवसाय यांचे नवनवीन व्हिडिओ पाहू शकता.
बळीराजा स्पेशल रिपोर्टमध्ये राहिलेली माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व बळीराजा स्पेशलच्या फेसबुक पेजवरती वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळेल.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.